मुदखेडमध्ये अवैध वाळू उपसा करणाऱ्या माफियांवर पोलीस आणि महसूल विभागाने मोठी धडक कारवाई केली आहे. या संयुक्त मोहिमेत तब्बल 42 लाख रुपयांचा अवैध मुद्देमाल जाग्यावरच नष्ट करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव आणि तहसीलदार आनंद देऊळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस अधीक्षक धीरज चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी शिंदे आणि पोलीस कर्मचारी चक्रधर व पुणे बोईनवाड यांच्यासह मुदखेड पोलीस आणि महसूल पथक उपस्थित होते. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकाने मौजे खुजडा गावातील स्मशानभूमीजवळ गोदावरी नदी पात्रात अचानक धाड टाकली. तिथे अवैध वाळू उपसा सुरू असल्याचं पोलिसांना आढळलं. तलाठी विश्वनाथ बोधमवाड यांनी पंचनामा केला, परंतु साहित्य खूप अवजड असल्याने आणि नदी पात्रातून बाहेर काढणे शक्य नसल्याने जिलेटिन लावून मुद्देमाल तिथेच नष्ट करण्यात आला. या प्रकरणातील तीन आरोपी अजूनही फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. तपासाची जबाबदारी पोलीस कॉन्स्टेबल चक्रधर यांच्याकडे आहे. या संपूर्ण कारवाईचं कौतुक स्वतः पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमार यांनी केलं आहे.